आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख किरणराज चौरे ज्येष्ठ मार्गदर्शक पद्माकरप्पा देशमुख या ठिकाणी उपस्थित असलेले प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार छोटोभाऊ देशमुख तसेच नगराध्यक्षाचे उमेदवार कुमारी सिद्धी वस्त्रे तसेच जे आमदारला नगराध्यक्षाचा फांब फॉर्म भरू इच्छित आहे ते उज्वलताय तिथे व सर्व शिवसेनेचे धनुष्यवर लागणारे सर्व उमेदवार व समोर बसलेले सर्व इलेक्ट्रिक मीडिया प्रिंट मीडिया आज महोळ नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने या ठिकाणी उमेदवार यांनी सांगितलं की एक आमची स्ट्रॅटर्जी ठरलेली आहे त्या पद्धतीनं आम्ही पुढे जात आहे खरंच ज्या वेळेला महोल नगरपालिकेची निवडणूक घोषित झाली आणि त्यावेळीपासूनच दादा असतील चरणराज चौगरे असतील आप्पा असतील किंवा आपले आमदार राजाभाऊ खरे असतील व अनेक इतर असतील आमच्या वेगवेगळ्या चर्चा होऊन त्या चर्चेतूनच खऱ्या अर्थानं हा सर्व पॅनेल तयार झालेला आहे हे सर्व या शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीशी असतील याबद्दल माझ्या मने मनामध्ये ते मात्र शंका नाही पण उमेददाने जे मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे की आपल्याला निवडणूक जिंकायची आहे निवडणूक जिंकण्यासाठी जे जे करता येईल ते ते आपण करू दोन पावले मागं सरकू आणि नंतर चार पावले पुढं जाऊ अशा पद्धतीची उमेददादा यांनी भूमिका घेतलेली आहे उमेददादा यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने या महोळ तालुक्यामध्ये एक परिवर्तन झालं विधानसभेचा आमदार अनेकांना असं वाटत होतं की कधीच बदल होणार नाही एकेकानी मनामध्ये निश्चय केला होता की मी जिवंत असेपर्यंत इथला आमदार वेगळ्या विचाराचा येईल का नाही अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये होती आणि त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामधला आमदार आमच्या सर्वांच्या विचाराचा आला सर्वांच्या विचाराचा म्हणजे जे दडपशाही जे दादागिरी यांच्या विरोधामध्ये तालुक्यातल्या लोकांना आवाज उठवायचा होता पण त्यांना योग्य संधी मिळत नव्हती आणि ती संधी उमेशदादा यांनी सगळ्यांना एकत्र करून आणली त्याच पद्धतीनं आज या महानगरपालिकेला देखील आम्ही सर्व जे अंगरकरांच्या विरोधामध्ये आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी सर्वांच्या दादांच्या राजाभाऊ खरे असतील करणराजे चौरे असतील आप्पा असतील व सर्व यांच्या मार्गदर्शनाखाली महोळ नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढवतात आमच्या नगराध्यक्षाचे उमेद उमेदवार यांच्या शारीरिक उंचीवर त्या ठिकाणी टिप्पणी केली गेली मला आवडून या ठिकाणी सांगायचं आहे या भारत देशाचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री असतील त्या भारत देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग असतील किंवा महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री कैलासवासी आर आर पाटील असतील यांची मूर्ती जरी लहान असली तरी यांनी कीर्ती मतर जगभर या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे आमच्या सिद्धी दिदी हे देखील बीकॉम झालेले आहेत त्यांचं शिक्षण या महोळ शहरामध्ये झालेलं आहे त्यांचा जन्मदेखील या महोळ शहरामध्येच झालेला आहे आणि ह्या महोळ त्यांना एक आत्मयता आहे जाण आहे त्यामुळं या महोळ शहराच्या विकासाच्या योगदानामध्ये त्यांच्या शिक्षणाचा त्यांच्या तरुणपणाचा त्यांच्या नवीन नवीन आयडियाची या ठिकाणी भर पडेल अशा प्रकारचं मी त्या ठिकाणी आशा वाटतो म्हणजे ज्याला नोकेतोमध्ये तुम्ही आणखी न ते तुम्हाला सोडून मध्यंतर गेलं मालघाजवळ राजकारणामध्ये या ठिकाणी शरदचंद्रजी पवारसाहेब असतील आता बाळासाहेब ठाकरे असतील या ठिकाणी वेगवेगळ्या वेग पक्षाच्या या देशामध्ये निवडून आल्यानंतर परत पार्टी बदललेली आहे त्यामुळं त्यांच्यावर जास्त चर्चा न करता आपण आपली पार्टी कशी निवडून येईल त्याबद्दल अभिप्र